नको तिथे शक्ति लावण्यासाठी आपण उतावीळ असतो. आपण जीवनामध्ये अनेक दैनंदिन जीवनामध्ये वेगवेगळ्या बाबी आपल्या आजूबाजूला किंवा जगामध्ये घडत असतात. ज्या ठिकाणी आपलं मत, आपली भूमिका किंवा आपले विचार आवश्यक नाहीत किंवा त्याच्यावर व्यक्त होऊन त्याचा काहीही उपयोग होणार नाही, ते निष्फळ ठरणार आहेत, अशाच ठिकाणी आपण आपलं मत, भूमिका किंवा विचार व्यक्त करण्यासाठी किंवा आपली भूमिका त्या ठिकाणी आपली शक्ती म्हणजे वाया घालवण्यासाठी आपण उतावीळ असतो. हे जवळपास निरर्थक आहे किंवा निष्प्रभ ठरण्यासारखं आहे. त्याचा व्यक्तिगत आपल्यासाठी किंवा समाजासाठी कुठल्याही प्रकारचा लाभ नसतो. कारण नको तिथे केलेला उपदेश हा निरर्थक असतो. ज्या ठिकाणी आवश्यकता आहे, गरज आहे किंवा ती बाब महत्त्वपूर्ण आहे किंवा आपल्या उपदेशानंतर काहीतरी त्या ठिकाणी सकारात्मक बदल होणार आहे, अशा ठिकाणी उपदेश केला तर निश्चितच त्याचा लाभ होऊ शकतो. परंतु नको त्या ठिकाणी जर आपण उपदेश दिला किंवा तो केला गेला तर तो व्यर्थ ठरतो आणि जीवनामध्ये आपण नको त्या ठिकाणी आपली शक्ती, आपली ऊर्जा ही नष्ट करण्यासाठी किंवा संपुष्टात येण्यासाठी उतावीळ असतो. हे जीवनातील दुर्भाग्य आहे. कारण आपली ऊर्जा ही प्रचंड अनमोल असते आणि आपण ज्या ठिकाणी आवश्यकता आहे, गरज आहे किंवा आपल्याला त्या ऊर्जेचं महत्त्व आहे किंवा ते ऊर्जा सत्कारणी लागावी असा आपला उद्देश असेल तर आपण आपली ऊर्जा योग्य ठिकाणी कारणी लावली पाहिजे किंवा आपल्याला ती लावता आली पाहिजे, तरच त्या ऊर्जेचा योग्य उपयोग होतो. अन्यथा आपली प्रचंड ऊर्जा देखील निष्फळ ठरत असते.